खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जळगाव जिल्ह्यात विशेष करून तीन चार तालुक्यांमध्ये झालेला आहे त्यात सगळ्यात जास्त मला असं वाटतं की पाचोरा तालुक्यामध्ये या ठिकाणी ही सगळी ढगफोटी सदृश्य परिस्थिती आहे आणि वरून पावसाचा फोर्स इतका होता नद्यांना नाल्यांना इतका पाणी आला की जे गावं आहेत तिथे सगळे पूल ब्लॉक झाले आहेत जे ब्रिज होते त्यातून पाणी जाऊ शकलं नाही कचरा आल्यामुळे आणि गावामध्ये पाणी शिरलं आणि पाणी शिरल्यामुळे संपूर्ण गावामध्ये मागे तो फुगवटा तयार झाला त्यात गावांमध्ये पाणी शिरलं अनेक जनावर या ठिकाणी पाण्यामध्ये वाहून गेलीत जी बांधलेली होती ती त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडलीत गोठ्यामध्ये सात सात आठ आठ दहा दहा फूट पाणी होतं त्यामुळे या भागात जवळपास गाई म्हशी वगैरे मोठी जनावर धरली बैल तर पाच सहाशे जनावर या ठिकाणी गेलीत लहान मोठी धरली तर दोन हजाराच्या वर म्हणजे बकऱ्या वगैरे कोंबड्या जर आपण धरल्या तर दोन हजाराच्या वर जनावर या ठिकाणी दगावलेली आहेत शेतीचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे या पावसामुळे शेती खरडून वाहून गेलेली आहे पण शेतीमध्ये तर खाली दगडच राहिलेला आहे माती नावाची वस्तूच राहिलेली नाही त्यामुळे शेतकऱ्याचं एवढं नुकसान आहे ज्या ठिकाणी पिकं उभे होती ती वाहून गेलेली आहेत फळबागा होत्या मोसंबीच्या असतील केळी असतील या वाहून गेलेल्या आहेत आणि खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे पण पावसाचं प्रमाण जेवढं होतं ते मुसळधार पाऊस हा एकाच वेळेला पडल्यामुळे सगळं अचानक हे संकट सर्वांना या ठिकाणी आलेलं आहे आणि इथेच नाही मला असं वाटतं की नांदेडला आपण बघतात आपण सोलापूरला बघितलं असेल जालनाला तर पूर्ण शहर पाण्यामध्येच होतं कालपासून लातूरला तीच परिस्थिती आहे अनेक ठिकाणी ही परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे खरं निसर्गाचं चक्रच बदललेलं मला असं वाटतं आता आपण बघतोय तीन चार पाच वर्षापासून मे मध्ये कुठे बर्फ पडतोय कुठे पाऊस पडतोय कुठे वादळ होतंय आता पावसाळ्यामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस म्हणजे पूर्वी असं कधी झालं नाही म्हणजे इतक्या वर्षामध्ये कुणी बघितलं असेल शंभर वर्षामध्ये त्याच्या आधी इतका मोठा पाऊस अगदी दोन तीन तासामध्ये पडून जातो आणि त्यामुळे अचानक नदीला पूर आल्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे शासनाच्या वतीने आम्ही सर्वांना म्हणजे सगळी मदत जी असेल ती देण्याचा प्रयत्न करतो आहोत पंचनामे सुरू आहेत ज्यांना आता घरं नाहीत ते वाहून गेले आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था केली आहे जेवणा खाण्याची व्यवस्था केलेली आहे पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून आमचे सगळे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी काम करतायत दोन तीन दिवसात पंचनामे झाले की तात्काळ मदत आम्ही या सर्व लोकांना त्या ठिकाणी देणार आहोत आणि शेती जी खरडून होऊन गेलेली आहे त्याचे पंचनामे आम्ही करतो एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे जी जी मदत आहे ती सगळी आम्ही या ठिकाणी करणार आहोत हो अनेक ठिकाणी जे आहे रस्ते आज पण रस्त्यांचे पोहोचू शकलेली आहे अनेक ठिकाणी जे छोटे पूल ते होऊन गेलेले आहेत वरचे स्लॅब त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत रस्ते वाहून गेलेले आहेत दळणवळणाला दर्ण प्रॉब्लेम येतोय ही परिस्थिती पण या ठिकाणी आहे तात्काळ दुरुस्तीचे आदेश पीडब्ल्यूडी ला जिल्हा परिषद बांधकाम खात्याला मी या ठिकाणी दिलेले आहेत एक दोन दिवसामध्ये तात्पुरता मुरुम टाकून त्या ठिकाणी काही भरती करून त्या ठिकाणी रस्ते पुरवत केले जातील <coughs> राज्याच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आज सर्वच आमदारांनी जे आहे अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शासनासमोर ठेवलेली आहे या संदर्भात नेमका शासनाच्या काय उपाययोजना असणार आहे किंवा काय निर्णय घेतले जाणार आहे आपली काय मागणी आपल्या विमान घेऊन मी इकडे आलेलो आहे पण काही भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आता नांदेड जर आपण बघितलं नांदेडमध्ये काही शिल्लक जाण्याची परिस्थिती आहे बाकी जिल्ह्यात लातूर पण आहेत आपलाही काही भाग आहे त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे अनेक जिल्ह्यांमध्ये म्हणजे मी मुद्दा म्हणून तेवढा या ठिकाणी केलेला आहे पण खूप महत्वाचे असे सात आठ जिल्हे आहेत की त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे निश्चित शासन त्या बाबतीमध्ये गांभीर्याने विचार करते मान्य मुख्यमंत्री सांगितलं की एकदा सगळं दोन तीन दिवस होऊन जाऊ द्या पण पावसाचा पाऊस थांबतच नाही नांदेडला तर सतत महिनाभरापासून एका दिवसाड पाऊस पडतोय आणि विक्रमी पाऊस पडतोय त्यामुळे मला वाटतं की जर तशी परिस्थिती असेल तर ओला दुष्काळी ज्या जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी जाहीर केला जाईल काही ठिकाणी बऱ्याचपैकी पाऊस झालेला आहे मात्र लॉम्स लावताना शेतकऱ्यांना केवळ अतिवृष्टी झाली म्हणून तसे लॉम्स लावते निश्चित त्या बाबतीत सूचना जिल्हाधिकाऱ्यांना आता माझ्या सोबतच आहेत प्रांत आहेत तहसीलदार आहेत त्यांना सगळ्यांना देण्यात आलेल्या आहेत शासनाने दिलेल्या आहेत आता पाऊस थांबलेला आहे शेतामध्ये अजून एक एक दोन दोन फूट पाणी आहे ते पीक जरी उभं असलं तापूस आमच्याकडे जास्त आहे मग काय पण ते पुढे कामात येणार नाही आणि म्हणून त्याचा सरसगड पंचनामे करण्याच्या आदेश दिलेले मुक्त्यानगरला एक जंगवाहून गंगा नदीच्या पुलामध्ये एक जंगाहून गेला आहे हा जनप्रजंग शोधला नाही मला वाटतं तो सापडलेला आहे आता थोड्या वेळाकडे माहिती मुक्त्यानगरला जो वाहून गेला होता त्याची बॉडी सापडलेली आहे